नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान अकोला जिल्ह्यात प्रहार जनशक्ती पक्षाला मोठा धक्का बसला आहे. जिल्ह्यातील अकोट शहरात प्रहार पक्षात राजीनाम्याचं सत्र सुरूच आहे. या शहरातील बऱ्याच प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आपापल्या पदाचे राजीनामे दिले आहेत. पक्षातील अंतर्गत डावपेच, कलह, गटबाजी, वरिष्ठ पदाधिकाऱ्यांची मनमानी व प्रोटोकॉलचे उल्लंघन करणे या कारणांमुळे हे राजीनामे दिले जात आहेत, अशी माहिती समोर आली आहे. आता पुन्हा अकोट शहराध्यक्ष सागर उर्फ त्र्यंबक आप्पा उकंडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. उकंडे हे प्रहार पक्षातील जुने पदाधिकारी असून त्यांनी अकोट तालुक्यातील अपंगांसाठी तसेच रस्त्याच्या विकास कामांसाठी प्रचंड आंदोलन त्यांनी केले आहे, ज्यामुळे ते नेहमी चर्चेतही राहिले आहेत. दरम्यान उकंडे यांनी आपल्या राजीनाम्याचं पत्र जाहीर करून त्यात म्हटलं आहे की प्रहार जनशक्ती पक्षाचा अकोट शहर अध्यक्षपदी कार्यरत आहे. मागील आठ वर्षापासून प्रहार तनमनधनाने करीत आहे. बच्चू कडू यांचे कार्य, विचार जनसामान्य लोकांपर्यंत पोहोचविण्याचे तसेच प्रहार जनशक्ती पक्ष हा गावपातळीपर्यंत पोहोचविण्याचे कार्य आजवर सुरू होते. रुग्णसेवा असो किंवा दिव्यांग बांधवांच्या समस्या सोडवण्यासाठी केलेले कार्य, त्यात खूप समाधान मिळाले. आजवर अनेक आंदोलन असो किंवा जनसामान्यांचे प्रश्न सोडविताना अनेक शासकीय गुन्हे नोंदविले गेले, पण त्याविषयी सुद्धा अभिमान वाटतो. दरम्यान राजीनामा पत्रात त्यांनी पुढे म्हटले आहे की मागील दोन वर्षापासून प्रहार पक्षात स्थानिक पातळीवर अंतर्गत डावपेच, कलह निर्माण होत आहेत. गटबाजी, वरिष्ठ पदाधिकारी यांची मनमानी व प्रोटोकॉलचे उल्लंघन करणे अशा विविध गोष्टींसाठी सध्या पक्षात काम करणे कठीण झाले आहे. सध्याचा अकोट शहरातील प्रहार पक्ष हा बच्चू कडू यांच्या विचारांच्या विरुद्ध दिशेने स्थानिक पदाधिकारी नेत आहे. त्यामुळे आपण त्यांच्या विचाराची पायमल्ली होत असताना शांत बसणे उचित वाटत नाही, म्हणून अकोट शहर अध्यक्षपदाचा तसेच पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा देत असल्याचे ते म्हणाले. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे.